आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरणात आता न्यायालयीन समिती गठीत करण्यात आलेली आहे. निवृत्त न्यायाधीश ML Tahiliani यांची एक सदस्यीय चौकशी समिती नेमली गेलेली आहे आणि या प्रकरणात 6 महिन्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश सरकारनं दिलेत. ताहिलियानी हे कसाब खटल्यात न्यायाधीश होते. हिवाळी अधिवेशनात निवेदन करताना मुख्यमंत्र्यांनी SIT चौकशीसह न्यायालयीन चौकशी करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्या बरहुकूम ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. बीड हत्या प्रकरणात निवृत्त न्यायाधीश ML Tahiliani यांची समिती नेमण्यात आली आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी मोहसिन शेख आपल्याला माहिती देणार आहेत. मोहसिन, न्यायालयीन चौकशी समिती नेमली गेलेली आहे, एक सदस्यीय चौकशी समिती आहे. काय काय या समितीसाठीची कार्यकक्षा आहे आणि 6 महिन्यात या समितीचा अहवाल सादर करायचा आहे, कोणाकोणाची चौकशी केली जाणार आहे, काही अपडेट्स मिळत आहेत का?
विनोद सर, नक्कीच आपण जर बघितलं तर santosh deshmukh हत्या प्रकरणात ज्या ज्या पद्धतीने घोषणा झाल्या होत्या, सुरुवातीला या सगळ्या प्रकरणाची CID तपास करण्याची मागणी आली होती, त्यानंतर CID तपास करण्यात आला, SIT ची मागणी होती, SIT चे पथक स्थापन करण्यात आलं आणि अधिवेशनात ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की न्यायालयीन समिती देखील जी आहे तर ती गठीत केली जाईल आणि त्या पद्धतीने आता अखेर santosh deshmukh हत्या प्रकरणात जे आहे तर सेवानिवृत्त न्यायाधीश ML Tahiliani यांची एक समिती जी आहे एक गठीत करण्यात आली आहे. न्यायालयीन चौकशी या सगळ्या समितीकडून केली जाणार आहे. आपण जर तहलियानी यांचा इतिहास बघितला तर कसाब प्रकरणात देखील त्यांनी निकाल दिलेला होता. सेवानिवृत्त न्यायाधीश आहे आणि या समितीला जे आहे एक अधिकार देण्यात आलेला आहे. समितीला चौकशी करण्यासाठी कोणत्याही व्यक्तीला बोलवण्याचा तसेच कागदपत्र जप्त करण्याचा झडतीचा अधिकार राहणार आहे. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचा निर्णय ह्या santosh deshmukh हत्या प्रकरणात म्हणता येईल आणि 6 महिन्यात या सगळ्या प्रकरणाचा अहवाल देखील सादर करावा लागणार आहे. त्यामुळे आतापर्यंत CID आणि SIT यांनी जो तपास केलेला आहे या तपासाच्या पुढे आता न्यायालयीन चौकशीत आणखी काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आताच्या घडीची santosh deshmukh हत्या प्रकरणात ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट म्हणावं लागेल. सर.
धन्यवाद मोहसिन दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल. ताहलियानी यांची समिती या प्रकरणाचा अभ्यास करणार आहे, चौकशी करणार आहे आणि त्यानंतर 6 महिन्यात या प्रकरणाचा अहवाल सरकारला सादर करणार आहे.